जबाबदार कोण? पूर्ण शव जे
वर्धाच्या हिंगणघाटच्या रुग्णालयात वीज पुरवठा खंडित. उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात 7 तासापासून वीज नसल्यानं रुग्णांचे हाल. प्रसूती व बालरुग्ण विभागातील रुग्णांची हेळसांड. वर्धाच्या हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात सायंकाळी 4 वाजतापासून वीज पुरवठा नसल्याने रुग्णांचे हाल झाले आहे. रुग्णालयात सायंकाळी 4 वाजतापासून वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे रुग्णालयातील प्रसूती व बालरुग्ण विभागात दाखल असलेल्या रुग्णांना हाल सोसावे लागले आहे. रात्री 9:30 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत झाला नाही. याशिवाय येथे उपलब्ध असलेले जनरेटर देखील नादुरुस्त व बंद अवस्थेत आहे. त्रस्त रुग्णांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अतुल वांदिले यांना फोनवर माहिती दिली. अतुल वांदिले यांनी या रुग्णालयात वीज पुरवठा खंडित झाल्याचा प्रकार अधिकाऱ्यांना सांगितला, पण फायदा झाला नाही. त्यामुळे अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
त्याची एवढी इथे बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. 4 वाजतापासनं लाईन गेली, 9:30 वाजले, पण 9:30 वाजेपर्यंत लाईन नाही. ते अंधारात आहे, पूर्णपणे अंधारात आहे. तिथे एक साधा झिरो लाईट नाही. तिथं जनरेटरची या भागामध्ये इथं व्यवस्था नाही हॉस्पिटलमध्ये. अशा बिकट परिस्थितीत त्याची आई आणि वडील आणि आजी त्या बाळाला हवा घालत आहे. जर त्या बाळाला कमी जास्त जर काही झालं तर इथं ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे. आणि या भागात उपजिल्हा रुग्णालयात तिथे गायनिक डॉक्टर पाहिजे, इथं गायनिक डॉक्टरची उपस्थिती नाही आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्यांच्याकडे चार्ज आहे उपजिल्हा रुग्णालयाचा, तो सुद्धा डॉक्टर नाही आहे. म्हणजे आज अशी वाईट आणि बिकट परिस्थितीमध्ये तो एक दिवसा बाळ आज तो आज लढून आलेला आहे. आणि आज अशी वाईट परिस्थितीमध्ये या प्रशासनाला आणि शासनाला आणि या भागातले जे उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर ज्यांच्याकडे चार्ज आहे, जे अधीक्षक आहे, या लोकांना लाजा वाटत नाही. जर यांचा मुलगा असता की यांचा नातू असता तर अशा बिकट परिस्थितीत, वाईट परिस्थितीमध्ये त्याला ठेवलं असतं का? या लोकांनी समजायला पाहिजे. आज मी या भागाचा निषेध करतो उपजिल्हा रुग्णालयाचा आणि या भागातल्या सर्व डॉक्टरचा निषेध करतो. आपण म्हणतो, काही नेते लोक म्हणतात की विकास झालेला आहे. अहो, कोणता विकास झाला आहे? ज्या बाळाने उपजिल्हा रुग्णालयात एका दिवसाचा जन्म घेतला तो आज गरमीशी लढत आहे, तो अंधारात आहे आणि त्याचे आई वडील त्याला हवा घालत आहे. अशी बिकट वाईट परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयाची झालेली आहे. म्हणजे डॉक्टर नाही, इमर्जन्सी जर कोणाची तब्येत बिघडली.
ईश्वर बापूराजी नाईक आहे. मी माझ्या पत्नीला तिसरी सलाईन लावायला आणलं होतं. प्रेग्नेन्सीची तिसरी सलाईन लावायसाठी आणलं होतं. तर सलाईन झाल्यानंतर 5च्या दरम्यान जी लाईन गेली ते आता 8, 8:30 वाजून राहिले तरी आतापर्यंत लाईन आली नाही.
पेशंटची तर सगळी हयगय होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता गावाकडे जायचं, आमचं गाव इथून 25 किलोमीटरवर आहे, जाण्याचे वांदे आहे. सुट्टी झाली आहे, परंतु ते ठोके चेक करायचे म्हणून इलेक्ट्रिक नाही आहे, त्यासाठी आम्हाला थांबवून राहिलं. त्याच्याबद्दल म्हणजे नाही, लहान बाळांची म्हणजे जसे गरमीनं हे होत आहे, लाईन नाही आहे, कोणी लहान छोटंसं बाळ रडत आहे, डिलिव्हरीच्या महिलांना त्रास होत आहे. त्यासाठी या प्रशासनानं जनरेटरची व्यवस्था करायला पाहिजे असं माझं मत. तर ह्या 2-3 वार्ड तर दिसत नाही, जनरेटरचं इथं नाही, काहीच नाही दिसणार. 2-2.5 तास झाले लाईन गेली.